Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. प्रणितीताई खासदार झाल्यामुळे शहर मध्यचा आमदार कोण?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक करणाऱ्या प्रणिती शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळवून Solapur लोकसभा मतदारसंघातील पहिल्या खासदार होण्याचा मान मिळवलाय. दोन आमदारांमध्ये फाईट चांगलीच गाजली आणि राम सातपुतेंना पराभव पत्करावा लागला. आता सहा महिन्यांच्या आतच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे Solapur शहर मध्य मतदारसंघात पोटनिवडणूक होणार नाही. प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे त्यांचे कट्टर दुश्मन माजी आमदार आडम मास्तर, माजी महापौर महेश कोठे, माजी आमदार दिलीप माने, एम I एमचे फारुख शाब्दी आदींनी लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांना साथ दिली. त्यामुळे आता Solapur शहर मध्यची जागा काँग्रेस आडम मास्तर यांना सोडणार का, हा खरा प्रश्न आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेले महेश कोठे यांचं नाव नेहमीप्रमाणे Solapur शहर उत्तर आणि शहर मध्य मतदारसंघात आहे. माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचीही नावं विधानसभेसाठी शहर मध्यमधून चर्चेत आहेत. या मतदारसंघात भाजपकडून देवेंद्र कोठे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे प्रणिती शिंदे खासदार झाल्यामुळे त्यांच्या आमदारकीची जागा मिळवण्यासाठी नेत्यांमध्ये चांगलीच स्पर्धा आत्तापासूनच लागल्याचं दिसून येत आहे. Solapur चा पूर्व भाग कोरडा, मात्र केगाव, कोंडी, बाळे, अवंतीनगर या भागात गुरुवारी सायंकाळी दहा मिनिटं झाला मुसळधार पाऊस. हवामान खात्यानं दिलं स्पष्टीकरण. Maharashtra त नैऋत्य मोसमी पावसाचं झालं आगमन. कोकणातील रत्नागिरीनंतर Solapur आत देखील पाऊस.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
सुनील तटकरे म्हणाले, अजित पवार गटाचे दहा ते पंधरा आमदार शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं वृत्त खोटं, सर्व आमदार आमच्या सोबतच. Solapur गुन्हे शाखेनं अट्टल चोरट्याकडून चार लाख नव्वद हजार किमतीच्या एकूण पंधरा मोटरसायकली केल्या जप्त. Solapur येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांची बदली, त्यांच्या जागी धाराशिव येथील गजानन नेरपगार यांची करण्यात आली नियुक्ती.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. वन बी एच के बंगलो एकवीस लाख फक्त, दोन बी एच के बंगलो पंचवीस लाख फक्त. संपर्क योगेश हवले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अमित शहा यांचा देवेंद्र फडणवीस यांना फोन, उपमुख्यमंत्रीपद सोडण्याच्या विनंतीवर चर्चा झाल्याची माहिती. दोन पक्ष फोडून आलो म्हणालात, त्याच पक्षांमुळे तुमच्यावर जाहीरपणे अश्रू ढाळायची वेळ, संजय राऊतांचा फडणवीसांना टोला. महायुतीच्या पराभवाचे पडसाद दिल्लीत, पंतप्रधान मोदींचा Maharashtra तील एकनाथ शिंदे आणि खासदारांशी वन टू वन संवाद, चुका सुधारण्याचा दिला सल्ला. पालकमंत्री असूनही उदय सामंत लीड देऊ शकले नाहीत, त्यांना नारायण राणे कधीही माफ करणार नाहीत, निलेश राणेंचा इशारा. शिवसेनेशी माझा प्रासंगिक करार, एकनाथ शिंदेंचा माझ्यावर विश्वास संपेल त्या दिवशी योग्य निर्णय घेईन, अब्दुल सत्तारांचं वक्तव्य.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अजितदादांचे अठरा आमदार शरद पवारांकडे परतणार का? जयंत पाटलांनी एका वाक्यात दिलं उत्तर, म्हणाले सध्या माझ्या मोबाईलचा वापर वाढलाय. नीट परीक्षेचा निकाल जाहीर, नागपूरचा वेद शेंडे देशात पहिला, नीट परीक्षेत मिळवले सातशे वीस पैकी सातशे वीस गुण. लोकसभेच्या निकालानंतर अजितदादांना धोक्याची जाणीव, नेत्यांना स्थिर ठेवायचं असेल तर पंधरा दिवसात मंत्रिमंडळ विस्तार करण्याची केली मागणी. अपक्ष विशाल पाटील, काँग्रेस नेते विश्वजित कदम मुंबईत मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची घेणार भेट. पवईत अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या बीएमसीच्या पथकावर नागरिकांनी केली तुफान दगडफेक, पाच ते सहा पोलीस जखमी, video viral.
V R Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लोकसभेच्या निकालांनी धाकधूक वाढली, दीडशे विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीची आघाडी, महायुतीसाठी धोक्याचा इशारा. नूतन भाजपा खासदार नारायण राणेंनी शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन घेतली राज ठाकरेंची भेट. लोकसभेत आमचा ऐंशी टक्के स्ट्राईक रेट होता, विधानसभेला एकशे ऐंशी जागा निवडून येतील, जयंत पाटील यांचा दावा.
दिनांक सात ते नऊ जून दरम्यान पुणे येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात जमणार राज्यातील कृषी शास्त्रज्ञांची मांदियाळी. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.